नमस्कार, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. आदिवासी मुलांमध्ये धनुर्विद्याला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार शंभर अकादमी स्थापन करणार आहे. आदिवासी मुलांमधील तिरंदाजी कौशल्याला वाव देऊन त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी सरकारने देशात शंभर तिरंदाजी अकादमी स्थापन करण्याचा निर्णय घेतल्याचे केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्री अर्जुन मुंडा यांनी सांगितले. श्री मुंडा म्हणाले की त्यांचे मंत्रालय शैक्षणिक आणि आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी सतत काम करत आहे आणि आदिवासी भागात रोजगार निर्मितीवरही भर देत आहे. त्यांनी माहिती दिली की सरकार एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलची स्थापना करत आहे आणि प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम योजना राबवत आहे. पुढील घडामोड. महाराष्ट्र सरकारने स्वातंत्र्य सैनिकांचे निवृत्ती वेतन दरमहा दहा हजारांवरून वीस हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार भारताचा स्वातंत्र्य लढा, मराठवाडा मुक्ती संग्राम आणि गोवा मुक्ती चळवळीशी संबंधित स्वातंत्र्य सैनिकांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मराठवाडा मुक्ती संग्राम आणि गोवा मुक्ती चळवळमध्ये भाग घेतलेल्या महाराष्ट्रातील सुमारे सहा हजार दोनशे एकोणतीस हयात देशभक्तांना याचा फायदा होईल. एकोणावीसशे पासष्टमध्ये सुरू झालेल्या पेन्शन योजनेसाठी या मोठ्या रकमेमुळे राज्याच्या तिजोरीवर चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा अतिरिक्त वार्षिक भार पडेल. पुढील घडामोड. निवृत्त I A S Arun Goyal यांची भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सेवानिवृत्त I A S Arun Goyal यांची निवडणूक आयोगामध्ये निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे पंजाब कॅडरचे अधिकारी गोयल हे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि निवडणूक आयुक्त अनुप चंद्र यांच्या सोबत निवडणूक पॅनलमध्ये सामील होणार आहे. पुढील घडामोड. तिबेटचे आध्यात्मिक नेते दलाई लामा यांना गांधी मंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चौदाव्या दलाई लामा यांना हिमाचल प्रदेशचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांच्या हस्ते धर्मशाला मॅकलिओडगंज येथील थेकचेन चोलिंग येथे दोन हजार बावीसचा गांधी मंडेला पुरस्कार प्रदान करण्यात आला. नवी दिल्ली स्थित गांधी मंडेला फाउंडेशनकडून शांतता पुरस्कार प्राप्त करणारे तिबेटी आध्यात्मिक नेते या कार्यक्रमाला भारताचे माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती के जी बालकृष्णन आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती ज्ञानसुधा मिश्रा उपस्थित होते. पुढील घडामोड. दोन हजार एकवीस बावीस या शैक्षणिक सत्रासाठी देशभरातील एकोणचाळीस शाळांना स्वच्छ विद्यालय पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
दोन हजार एकवीस बावीस या शैक्षणिक सत्रासाठी देशभरातील एकोणचाळीस शाळांना स्वच्छ विद्यालय पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष सरकार यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे राष्ट्रीय स्वच्छ विद्यालय पुरस्कार दोन हजार एकवीस बावीस प्रदान करण्यात आले. पुढील घडामोड, त्रेपन्नावा I F F I दोन हजार बावीसमध्ये चिरंजीवीला Indian Film Personality of the Year दोन हजार बावीसने सन्मानित करण्यात आले. भारताच्या त्रेपन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात तेलुगू सुपरस्टार चिरंजीवीला Indian Film Personality of the Year दोन हजार बावीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी मेगास्टार चिरंजीवीला Indian Film Personality of the Year पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची घोषणा केली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.